राज्यातलं राजकारण ज्या पद्धतीनं आल्या दिवशी वेगळी दिशा देताना दिसतंय ते पाहता विधानसभेची गणितं वेगळी असणार असल्याचं बोललं जात आहे. अर्थात अशीच वेगळी गणितं लोकसभा निवडणुकीत देखील पाहायला मिळाली असली तरी त्याचा जो परिणाम समोर आला तो प्रत्येकाच्या राजकीय भविष्याविषयी महत्त्वाचा मानला जातोय. म्हणजे ज्यांच्या बाबतीत सकारात्मक निकाल लागला आणि ज्यांच्या बाबतीत नकारात्मक निकाल लागला या दोन्ही गटासाठी समान समस्या आजच्या घडीला तरी दिसून येत आहेत असं दिसतंय. त्यामुळे हा आधार जर निवडणुकीच्या अनुषंगाने ग्राह्य धरला तर महाविकास आघाडी आणि महायुतीतल्या घटक पक्षांची आपापली एक वेगळी रणनीती पाहायला मिळत असल्याचं बोललं जात आहे. आता गेल्या 2.5 वर्षांपासून किंबहुना गेल्या 5 वर्षांपासून जे काही घडतंय, जे डावपेच रचले गेलेत त्यामागे कुठे ना कुठे 2024ची विधानसभा निवडणूक असल्याचं दिसतंय. मग ज्यासाठी सगळा अट्टहास केला नेमकं त्याच वेळी सगळं कसं आणि का बिघडणार व त्याचा काय परिणाम होणार, आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे खरंच राज्यात 2014 सारखी स्थिती पुन्हा एकदा निर्माण होईल का? तर आता तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. आता 2014 सारखी परिस्थिती कशी निर्माण होऊ शकते हे पाहण्यासाठी आपल्याला अगोदर 2014ला नेमकं काय झालं होतं ते पाहणं गरजेचं आहे. आता 2014च्या लोकसभा निवडणुकांमधील आघाडीची एकूण कामगिरी पाहिली तर ती अत्यंत निराशाजनक होती. म्हणून त्या पार्श्वभूमीवर सत्तेत असणाऱ्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी आपली आघाडी तोडून विधानसभा निवडणूक वेगवेगळ्या लढवण्याचं ठरवलं होतं. त्याच पद्धतीने लोकसभेत चांगली कामगिरी करून देखील केवळ जागा वाटपावरून एकमत झालं नसल्यामुळे भारतीय जनता पक्ष व शिवसेना यांची 25 वर्षांपासून असलेली युती देखील संपुष्टात आली होती. म्हणून साहजिकच यामुळे तेव्हा महाराष्ट्रामधील सर्व प्रमुख मतदारसंघांमध्ये बहुरंगी लढत झाली होती. आता 2014ची विधानसभा निवडणूक 15 ऑक्टोबर 2014ला महाराष्ट्रामध्ये एकाच फेरीत घेतली गेली होती. या निवडणुकीमधून महाराष्ट्र विधानसभेच्या एकूण सर्व जागा म्हणजेच 288 जागांसाठी नवे आमदार निवडले गेले. 19 ऑक्टोबर 2014ला मतमोजणी व निवडणुकीचे निकाल घोषित केले गेले होते. तेव्हाही कोणत्याच पक्षाला बहुमत मिळालं नव्हतं. यामध्ये पक्षनिहाय आकडेवारी तपासली तर भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक म्हणजे 122 जागा मिळाल्या होत्या. शिवसेना 63, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला 42 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 41 इतक्या जागा मिळाल्या होत्या. आता 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये वळण्या अगोदर 2024च्या लोकसभेच्या आकडेवारीचं गणित लक्षात घेऊया. भाजप, शिंदेची शिवसेना आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा समावेश असलेल्या NDAने 17 जागा जिंकल्या. ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेससह महाविकास आघाडीने 30 जागा जिंकल्या. काँग्रेस 13 जागा जिंकत राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरलाय. आता महाविकास आघाडीत सगळ्यांचा आत्मविश्वास कमालीचा वाढलेला दिसतोय. त्यातूनच प्रत्येकाला जास्तीच्या जागा लढायची लढायच्या आहेत अशी एकूण स्थिती आहे. आता या तिघांचा एकमेकांना फायदा झाला असला तरी प्रत्येक पक्षाला आपल्यामुळे विजय झाला असंच वाटतंय. विशेष करून काँग्रेस आणि ठाकरे गटात सांगलीच्या जागेवरून जे झालं ते राज्यातील बहुतांश जागेवरून होऊ शकतं असं दिसतंय. आता साहजिकच सगळ्यात जास्त जागा जिंकल्यामुळे काँग्रेस नमती भूमिका घेईल असं वाटत नाहीये. अशी स्थिती महायुतीमध्ये देखील पाहायला मिळते. म्हणजेच ajit pawar गटाने चांगलं प्रदर्शन केलं नसलं तरी त्यांची मागणी शिंदे गटाला जितक्या जागा मिळतील तेवढ्याच आम्हाला देखील मिळाव्यात अशी आहे. त्या संदर्भात छगन भुजबळ, अमोल मिटकरी यांची वक्तव्य चर्चेचा विषय ठरतात. विशेष म्हणजे ajit pawar यांना सोबत घेतल्यामुळे महायुतीच्या कमी जागा आल्या असं मित्रपक्षातील नेते म्हणतात. त्यामुळे अजितदादा आपापली चाचपणी करत असल्याचं बोलल्या जात आहे. तर भाजपा 150 पेक्षा जास्त जागा लढवणार असल्याचं बोलल्या जात आहे. आता लोकसभा निवडणुकीतच महायुती इतका मोठा तिढा निर्माण झाला होता की शेवटी उमेदवाराला प्रचार करण्यासाठी फारच कमी वेळ मिळाला होता. विधानसभेचं गणित तर त्यापेक्षाही जास्त अवघड असतं. बंडखोरी होण्याची शक्यताही तितकीच जास्त असते. म्हणून अशा स्थितीत प्रत्येक पक्ष स्वबळावर निवडणूक लढण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. त्यामुळे आता खरंच असं होईल का, आणि असं झालं तर सगळ्यात जास्त फटका कोणाला बसेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.